मी श्याम पाटील, आपण पाहत आहात LewaJagat न्यूज.
सावदा शहरात आज अनंत चतुर्दशीच्या मुहूर्तावर गणेश विसर्जन मिरवणूक निघणार आहे. या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून पोलीस प्रशासनाकडून आज विशेष रूट मार्च काढण्यात आला. सावदा पोलीस ठाण्याच्या वतीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस उपनिरीक्षकांच्या उपस्थितीत हा रूट मार्च पार पडला. हा रूट मार्च शहरातील मुख्य विसर्जन मार्गावरून काढण्यात आला. गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच नागरिकांनी निर्धास्तपणे मिरवणुकीत सहभाग घ्यावा यासाठी पोलिसांनी विशेष खबरदारी घेतली आहे. या रूट मार्चमध्ये पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं आज शहरात मोठ्या संख्येनं भाविकांचा सहभाग अपेक्षित असून पोलीस प्रशासनानं संपूर्ण सुरक्षेचं काटेकोर नियोजन केलं आहे. LewaJagat न्यूज, सावदा.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.